हॉटेलला बोलवलं आहे. कोणत्या हॉटेलचं नाव? रु रुची संगम शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे आणि लवचं आमंत्रण आहे. दरवेळेस घरी बोलवतो, नाही ह्यावेळेस बोलतो नाही, हॉटेलला जीव घालणार आहे मी तुला. तो पोचला आहे. तर आता येतोय, बघू काय काय जेवणात खा. ती सजावट बघा, मस्त असं हॉटेल आहे इकडे. हे सगळं प्लेट ते येते. ही अशी बसायची सिस्टीम आहे इकडे. शक्यतो दिवसा कोणी नसतं हॉटेलला, रात्रीची भरपूर गर्दी असते. हॉटेल रुची रुची संगम पंधरा वर्ष झालं बोलतात. प्युअर व्हेज ना?
हा.
हम्म. हे बघा, रुची संगम स्पेशल डिश, भाजी तिखट, रुची संगम स्पेशल मालवणी, मालवणी रस्सा, रुची संगम स्पेशल अख्खा मसूर, भरपूर व्हरायटी आहेत. हां, ह्यांचं चालू आहे कोबी मंचुरियन, हे ते स्टार्टरमध्ये घ्यायचं.
पण खूप आवडेल.
मसाला पप्पाय तू घे की याच्यात.
तुला मॅथ आवडतं की
मॅथ्स आवडायला पाहिजे.
अगं घे ग.
मला तू इंजिनिअरिंगलाच होतो, मॅथ्स आवडच पाहिजे.
आम्ही सांगू काय पापड?
आवडत नसेल पण करता येतं.
चालेल तर मी आणि माझी भाची खातो पापड.
तर लावायला लागायचं.
भाची असंच बसते, आत्याला अजून थोडं जाड करायला न बघ. हां, आणि
मसाले पापड.
नाही नाही आई वडील बी एस सी शिकलेले आहे, ग्रॅज्युएट आहे, ते सुद्धा मुलांना पहिली दुसरीला ट्युशन टाकतात.
तू का खात नाही? हं? तिकडे त्यांचे मस्त शाळेचे चाललंय, आम्ही इकडं खात खात बोलतो.
मग तुम्ही शिकून काय उपयोग? नाही म्हणे आमच्या ह्याच्यात नाही बसत नाही.
म्हणजे बोलत होती.
हे घ्या रे.
हम्म.
हा त्यांना दे ना. हो घ्या तुम्ही.
ते तळलेलं खात नाही.
बांधकाम चालू आहे बाजूला.
आणि
स्टार्टरमध्ये
नको नको नको.
हे तुमचं स्पेशल भाजी कसलं आहे?
मसाला पापड झाल्यानंतर काय ग, मंचुरियन आहे ना, कोबी मंचुरियन
कशामध्ये पाहिजे? पनीरमध्ये पाहिजे काय कशामध्ये?
पनीरमध्ये नको.
हे असं.
हो बघ, एक काजू, एक काजू पण मध्ये चल.
पनीरमध्ये नको. पूर्ण नाही, दोन सांगेल काजू.
थांब.
ही दोन खायची नाहीत हां
नाही काय?
एक काजू सांगा, एक पनीर आहे तू सांग.
हां,
हां,
हे दोन्हीला
ठीक आहे.
त्याचं तिकडं चाललंय.
लागला
ए हे
हां
तांबडा रस्सा देतो आणि लागला तर परत तांबडा रस्सा
हां.
आय हे तंदुरी रोटी कडक मिळेल की मला?
देतो आणि दोन
तंदुरी रोटी घेऊ दे.
हे नान नान
नान लय तूप लावलेलं असतंय, बटर लावलेलं असतंय ना.
खाऊन बघ ना, इथलं छान आहे.
बटर ना.
ते साधा नान पण असेल ना?
साधा नान.
आम्हाला एक बटर नान आणि
इथं व्हेज ग.
नान दोन नान सांगितलं, प्रत्येकाला एक एक सांगितलं.
सगळे नान खाणार.
हो, सगळ्यांना एकसारखंच
हम्म.
एकच नान मला घे, नान जास्त नाही.
घ्यायचं.
आणि एक रोटी.
नान नको.
रोटी कुठली आपली साधी रोटी?
साधी रोटी आहे.
साधी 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 आहे, बटर आहे.
तंदुरी.
म्हणजे तंदुरी रोटी ना.
हो.
तुम्ही नाही खाणार आहे?
हे तिकडं पण दे.
त्या दोघांना एक दोघी बटर
तुमच्या दोघीतनं एक सांगतो नान.
हा, दोघीत एक नान सांगा.
नान.
अरे तुम्हाला एक नान,
नान नाही, आमच्या दो
नाही नाही, मला रोटी रोटी.
रोटी
चार रोटी. ए, तुम्हाला ना
तिला नान एक एक.
नान आणि रोटी.
ते खात नाही आता.
आईला पण रोटीच द्या ना.
आईला
नाही नाही, नान नान खाऊ.
मी हिचं पण नान घेईन.
आईला पण
काय खाते?
नान नानच लागतं.
ते अ, त्यांनी
आधी नान द्या, पण रोटी पण द्या दोन.
ए विनू घे ना हे.
नो, रोटी किती ना?
अरे घे हे हे टेस्ट कर ना.
आधी नान देतो पाच,
आम्हाला द्या.
हां
त्याच्यावर पाच नान
एक एक घेऊन एक एक.
हां हां, ठीक आहे.
देतो, त्याच्यावर चार रोटी कडक देतो.
हां, हे बरं पडेल, हे बरं पडेल.
ठीक आहे. हा, सोलकडी लास्टला.
लास्टला बघू, लास्टला मग जेवताना ठीक आहे.
हे जेवतानाच असते सोलकढी.
हा, जेवणासोबत.
तांबडा पांढरा व्हेजमध्ये रस्सा भेटतं.
हो.
काय असतं तांबडा पांढरा?
खाऊन बघा तुम्ही.
एक एकच सांगितलंय ना.
तुम्ही भाजी बनवण्या अगोदर आमटी काढतात ना.
नाही ना, दोन दोन सांगितले सर.
तांबडा पांढरा ए
अहोला एक दे मम्मी, अहोला एक दे.
एक मालवणी, एक काजू कुर्मा, एक मशरूम अंडी,
ऐक ना, होय, तांबडा पांढरा तुम्ही पण खा हे खातात व्हेजमध्ये चांगलं असतं.
हो हो, आम्ही व्हेज
पांढरं पांढरं.
दोन रस्सा आणि तांबडा.
आहे ना, व्हेज आहे, त्याला काय होतं?
हं.
ऍक्च्युली पांढरं असतं.
काय ना बाई, मग कशाला आली आई?
खा की असं.
काय बी नग काय बी नग करायला लागले.
दादा.
त्याला डिश आले, आता खास काय ते बघायचं.
बसा आता.
ह्याच्यात
किचनमध्ये आले, हे सगळं इकडं मसाला आहे आणि भाज्यांसाठी सगळं केलं आहे. आता सध्या काय बनवता
हां, मशरूम मशरूम मसाला अंडी स्पेशल व्हेज मालवणी त्यावेळी मारताना पाहिजे होतं.
स्पेशल काय तुमच्या इथला? हां, ते दिले की आत्ता व्हेज मालवणी हे मसाला.
हां, हे मशरूम मसाला हंडीस.
हां हां, एक ग्रेव्ही बनवून ठेवायचं का?
नाही नाही, आता डायरेक्टच मारतो.
ओके, पण ग्रेव्ही बनवून ठेवता रेग्युलर की नाही?
होय, ग्रेव्ही बनवून ठेव.
ग्रेव्ही प्युअर व्हेज आहे ना?
हो, Pure veg.
हं. संध्याकाळी गर्दी जास्त असते?
हो.
काय आवडतं लोकांना जास्त?
लोकांना मालवणी, मशरूम अंडी, पनीर, पनीर काजू मसाला, पांढरा रस्सा.
हां, तुमचं स्पेशल ते.
हो, स्पेशल व्हेज भुना, व्हेज महाराजा, तंदूर रोटी.
आणि तंदुरी रोटी कुठं करतात? हो, हे तंदुरी आहे इकडं आणि आटा आणि मैदा दोन्ही मिक्स असते बोलते, एकदम स्वच्छ आहे. म्हणजे गर्दी असेल तर दोन्ही लावता का भटी हे? ओके, आता हे एक चालेल. हे बघा, आणि ही ही नान ना, हां तेवढं.
हम्म.
आणि ही कडक हे रोटी.
हे रो हे रोटी.
हां, ह्याला बटर न लावता सांगितलं ना. मस्त आहे, स्वच्छ आहे रे एकदम, स्वच्छ आहे म्हटलं एकदम हॉटेल असं. ह्यावेळेस निवांत आहे म्हणून गर्दी नाही बिलकुल. संध्याकाळी आलं तर खूप गर्दी असते.
संध्याकाळी करते.
हो.
हां, हे बघा, आणि साईज खूप मोठी आहे असं. हे नानला कोथिंबीर लावलेलं आहे,
कोथिंबीर.
हो, काजू कुर्मा आहे.
कोथिंबीर आणि तीळ. हे बटर आहे का?
हे कोथिंबीर, हम्म, हे बटर.
हां हां, ही दुसरी स्पेशल माझ्यासाठी काजू कुर्मा कोकणी
स्वीटमध्ये येतो.
स्वीटमध्ये येत आहे का? थोडंसं ना, एकदम स्वीट नाही ना?
हां, स्वीट थोडासा.
हां हां. किती वर्ष झाले ह्या को ह्यांना इकडे तुम्ही बनवता तर?
मी आता झाली मला चौदा पंधरा वर्ष होते.
म्हणजे हॉटेल जेव्हापासून आहे, म्हणजे हे एवढंच हॉटेल होतं तुमचं हे, म्हणजे जेव्हा सुरुवात केली ते तसंच आहे सदा, मग वाढवलं नाही जास्त?
हो हो हो. हो, पहिला हे एवढं होतं, नंतर हे वाढवलं.
ओके, हे किचन वाढवलं. अजून कुठं आहे तुमची शाखा की हे एकच आहे?
नाही, एकच.
लोकल इकडचेच ना हे?
हो.
ही किती क्वांटिटी एका भाजीची की दोन भाजी आहे?
हे आता दोन मारले ते दोन वर.
दोन वरते. कढई लोखंडी, हां, त्यामुळे चव जास्त छान येते.
हां, हो.
हे मालवणी रस्सा आहे ना? ओके, काय असतं. आणि हे
पांढरा रस्सा.
पांढरा रस्सा
पांढरा रस्सा व्हेजमध्ये.
व्हेजमध्ये.
आणि हे तांबडा रस्सा म्हणायचा का मालवणी रस्सा म्हटला तर?
नाही नाही, मालवणी.
वेगळंच आहे.
हां, ते वेगळं.
हे कशाचं असतं हो नक्की?
नाही, तांबडा रस्सा कुठं आहे?
तर हे टीम चांगले वाटीत वाढून देतात, त्यामुळं काय आपल्याला घ्यायची गरज नाही. आणि ही कुठली भाजी दिली ऑर्डर?
मशरूम नाही, मिक्स मिक्स का मालवणी का मिक्स
मशरूम
नाही, काजू आहे वाटतं.
नाही, काजू नाही, काहीतरी वेगळं.
हा, काजू मिक्स भाजी.
काजू मिक्स भाजी.
काजू आहे ना, काजू मिक्स मध्ये.
ही कोणती भाजी आहे?
हे मशरूम मशरूम हंडे.
मशरूम आता करा. आणि ही मी सांगितलेली काजूची.
हे काजू कुर्मा आहे. हे स्पेशल व्हेज मालवणी, रुची संगम स्पेशल व्हेज मालवणी.
आणि हा रुची संग. आता ते वाढतायत, मी दाखवते. हे बघा ह्यांचं नान. हे एक नान ना?
एक ना, याच्यामध्ये दोन असतात, कटिंग करून येणार, कटिंग करून.
हां, एक पूर्ण आणि एक करा हाफ असा. हां
इंटरव्ह्यू घ्यायला लागले ते.
हां <laughs> हे बघा आमची वहिनी सांगते, व्यवस्थित सांगा, इंटरव्ह्यू घ्यायला लागलेत.
चमच.
हे चमच्याने प्यायचं सूपसारखं.
हां हां
हे बघा, हां, पांढरा रस्सा, व्हेज पांढरा रस्सा आणि हा मालवणी रस्सा. वाढायचं वाट्यामध्ये म्हणून चम्मच घालून दिलेत. हे बाई भूक लागले, खाल्ल्यावर मग इंटरव्ह्यू घेते यांची आता. लो हे बघा सगळ्यांचं वाढणं चाललंय.
नंतर भाजी ती
हां, हे आहे पांढरा रस्सा. ए हे असंच प्यायचं आहे पांढरा रस्सा चमच्याने.
चमचा असतो की नाही नाही, तसंच प्यायला नाही भेटत चमचा.
थांब, मी असंच पिते. हे छान आहे ग.
हे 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 भाजी घाल.
हां,
अजून तिकडे तांबडा पांढरा रस्सा.
पांढरा रस्सा, हा पांढरा रस्सा खरंच खूप टेस्टी आहे. ही ही भाजी चला जीव दे. कशी टेस्ट पिल्लू? होय, हे बघ यांचं ते कसं आहे जेवण, काय आवडलं?
हे पांढरा रस्सा पा- हे चांगला आहे.
एक मिनिट.
हे पांढरा रस्सा आहे.
हॅलो, आत्ता जेवतोय टास ह्याच्यामध्ये पापड आणि मंचुरियन काहीच खाल्ला नाही. अथर्व खास हॉटेलला आणलायच, छान आहे असं बोलायला लागले. पांढरा आणि तांबडा कसं आहे का टेस्ट कसं आहे ह्यांना विचारते. पेंदो टेस्ट
हे दोन्ही चांगले आहेत, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा.
भाजी
मला व्हेजमध्ये मिळतंय माहिती नव्हतं.
हां माहिती नव्हतं, आम्ही गेल्या वेळेस विचारलो होतो पण जमलं नव्हतं.
नाही, नॉनव्हेजमध्ये मिळतं तिथं.
हे सगळे टेस्ट चांगलं आहे, खास सोलकढी कोकणातली.
नंतर कोकणातला.
पास करायचं.
टेस्ट मेंटेन केलं त्याने एकदम. काय झालं?
असं का?
लव जावायला विचारतो काय जेवायला लागलं, जावाई कमी जेवतात, लव जेवलेत भरपूर.
हां.
मग वाडा वाडा
मी जात नाही का?
झालं का? हात हालचाल कर.
तर फक्त मामाला नाही वाढायचं, स्वतः पण जेवायचं आहे. हे असं जावायला आग्रह करून जेव घालतात. उलट घरी गेल्या वेळेस तर जेवण मस्त होतं मामीचं. डुरले आठवतंय? नाही आठवत? मामीला विसरली? हां, आणि लवच छान आहे, स्टार्टर खाल्ला नाही काय नाही, आपलं डायरेक्ट जेवण. भाजी हवी होती, सांगायचं नाही, एवढीच भाजी खाल्लीच.
भाजी खात नाही पण जे खाते ते आवडीने एकच खाते म्हणते. मशरूम नाही हात लावलं का? आणि बाहेर गेल्यावर काय करते? मशरूम खातच नाही. जेवण ऑलमोस्ट सगळं संपलं, जेवढं ऑर्डर ऑर्डर दिलं होतं आणि सगळं टेस्टी होतं जेवण. हे जेवण खरंच लव छान होतं. काल चल चलच म्हण मागे लागला होता. काल आलो असतो तर जेवलोच नसतो एवढं. तर आम्ही हॉटेलला आणलो. ह्यावेळेस हॉटेलला काय जेवू घालायचं होतं माहिती नाही. गेल्या वेळेस पण नेला होता पण घरी जेवलं होतं. खूप छान आहे. मित्राचं आहे की तुझं हॉटेल आहे? मित्राचं आहे. आम्ही शेजारी म्हणजे जुने गावाकडचे. आणि आलं की खूप आग्रह असतो, हे खाऊ घालू ते खाऊ घालू, या देवाला जाऊ त्या देवाला जाऊ. आणि आज खास इकडे घेऊन आलाय. हॉटेल खूप छान आहे. आम्ही सगळं जेवलो, प्लेट पण दाखवलो तुम्हाला पूर्ण, सगळे टेस्ट चांगलं आहे. लवचं खूप चालू होते, इतके प्रकार सांगत होता तो, आम्हाला काय सुचत नव्हतं की काय घ्यायचं असं. तर हे नेमकं कुठं आहे आणि तुझ्या होता मला की माझ्या खास मित्राचं हॉटेल आहे, आपल्याला तिकडं जेवायला जायचं मग. तर तुमचा पत्ता आणि इथं यायचं असेल तर कसं यायचं तुम्ही?
पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, अमृतनगर फाटा, वारणा दूध संघाच्या
हां,
समोर.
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 हां.
पण इथं आलेले लोक परत येतात?
हो हो शंभर टक्के येतात परत.
हां हां, चवी म्हणजे हां
इथं येऊन आम्हाला काउंटरला भेटून तुमची क्वालिटी एक नंबर आहे असं सांगून जातात, हातात हात देऊन जातात.
हां, म्हणजे जे हे हा हा रोड जो आहे ह्याच्यावरती गाड्या खूप,
हां, रिपीट रिपीट गिरायक. हां हां, हे हायवे रत्नागिरी हायवे.
वटार वटारपासून आतमध्ये रत्ना.
त्यामुळं जे ट्रकवाले सगळे असे
हां
हो.
थांबून हे करतात.
हां, सोलापूर रत्नागिरी ही ह्यो हायवे आहे.
हे आहे त्याच्या.
हां.
कधी गर्दी असते जास्त करून संध्याकाळी किती ते किती
कारण आपलं व्हेज असल्यामुळं कसं आहे, श्रावणमध्ये वगैरे आणि संध्याकाळी कंटिन्यू गर्दी असतेच.
असतेच?
हो.
म्हणजे नॉनव्हेज कधीच ठेवत नाही.
नाहीच.
नाही, प्युअर व्हेजच.
दुसरं हॉटेल आहे तुमचं नाही बोलले तुम्ही, नॉनव्हेजचं
नाही.
नाही ना, हॉटेल हॉटेल भरपूर आहेत.
आहे नाही? हॉटेल भरपूर आहे. ह्यांचं आहे
नाही,
नाही.
हां. ह्या लाईनीत व्हेज हॉटेल किती आहेत?
दुसरी शाखा नाही.
कमी आहेत तसे मानायला गेलं तर.
नाही नाही, इथं आता तीन
एक दोन आहेत ह्या.
हां, तेच.
तीन.
एक दोन.
तुमचा तो जो पांढरा रस्सा आहे तो खूप टेस्टी लागला. मालवणी पण आहे ते असं.
हो.
पण तुम्ही असं ते जे ह्याच्यात घेता डिशमध्ये वाटीत डिवाइड करून देता माणसावरती
हां, व्हेज
हो.
की ते तसं घ्यायचं असतं कसं?
नाही नाही, तुम्हाला ते हंडीवरती मिळते.
हां,
मग तुम्ही किती माणसं असेल की बाबा चार जरी असतील तरी ते आम्ही वाटीत डिवाईड करून देतो.
ओके. समजा एक जण माणूस आला तर कसं करायचं?
हां.
नाही, ते हंडी
ताटात हंडीच घ्याल.
नाही, ते तुम्हाला हंडीच घ्यावी लागणार, कारण आपली प्लेट सिस्टीम असल्यामुळे तुम्हाला हंडीमध्येच.
आणि हे आहे असं थाळी सिस्टीम आहे, म्हणजे जे ऑर्डर करतो भाज्या, तंदुरी रोटी असं रसा.
थाळी सिस्टीम नाही. हो, त्याच्यावरतीच.
आता आपण घेतलेला रस्सा हे होतं एक एक होते की डबल होते ते?
फक्त मालवणीवर तुम्हाला रुची स्पेशल मालवणी आहे, त्याच्यावर फक्त तांबडा रस्सा येतोय त्या मालवणीच्या भाजी संग.
हां हां,
आणि तुम्हाला जर एक्स्ट्रा सा घ्यायचं असेल तर मग ते रस रसांडी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा असं मिळतं.
ते एक्स्ट्रा घ्यायला पाहिजे.
ज्या
हां.
हो.
ह्या साईडला जे फिरायला येतात एखाद्या वेळेस आल्यानंतर इकडं राहायला हे केल्यानंतर इथं जेवणाची आधी ऑर्डर द्यावं लागते की आल्यानंतर ऑर्डर द्यायचं?
नाही, आल्यानंतर तुम्हाला आम्ही बनवून देतो.
गर्दी असेल तर तेव्हा थोडंसं थांबावं लागतं,
हो, वेटिंगला थांबावं लागतं जरासं.
हो हो, नाही नाही, दहा पंधरा वीस मिनिट.
वेटिंगला थांबावं लागतं.
पंधरा
जास्त करून काय जास्त मागणी म्हणजे जे लोक येऊन गेले त्यांना जेवणासाठी इथं?
स्पेशल रुचिसंगम मालवणी आणि पनीर, पनीर काजू हंडी, कारण आपण पनीर स्वतः पाडतो सोलकढी.
हां, पनीर. ओके, इथं स्वतः.
हां, स्वतः दूध आणून स्वतः फाडतो पनीर पनीर वगैरे.
हां हां हां
आणि सोलकढी पण स्वतःच बनवतोच.
सोलकढी पण आणि चपाती पण असते? नाही, तंदुरीच.
नाही, चपाती जर जास्त ऑर्डर जर असेल तर आम्ही चपाती बनवून देतो.
म्हणजे नॉर्मल जास्त करून तंदुरी, नान आणि कुलचा पण, परोठा पण असं.
तंदुरी, नान, कुलचा, परोठा. हो.
नाश्त्याचे ते प्रकार काय नाही, फक्त जेवणाचा.
नाश्त्याचं जेवण.
किती वाजता सकाळी?
सकाळी अकरा ते दुपारी तीन आणि संध्याकाळी सहा ते रात्री अकरा वाजे.
ओके. ह्या हॉटेलला तुम्ही पंधरा वर्ष झालं बोलले ह्याच्या.
हो.
मग हे जे आहे इथून आल्यानंतर हा रस्ता, ही जी डिझाईन आहे ही जुनीच आहे, नंतर काही चेंजेस केले
हां. हो हो पहिल्यापासून.
नाही नाही,
नाही?
नाही, चेंजेस नाही.
नाही, पहिल्याच आहे हे सगळं.
सगळं पहिलंच आहे.
हो.
हां, इथले लोकल लोक येतात जास्त?
पहिलंच आहे.
लोकलच जास्त गिरायक आहे आपलं.
आम्हाला लोकलच.
हां, कारण मागे तो मी गेल्या वेळेस आल्यानंतर ह्यांनी भाजी मागवलं होतं, इथूनच मागवलं होतं ना पार्सलमध्ये.
हो.
पार्सल पण खूप जास्त घेऊन.
कारण पार्सल जास्त जाते आमच्या पार्सल.
तुम्ही ह्या साईडला आले म्हणजे कोल्हापूर साईडला किंवा कोल्हापूर सोलापूर रोड ना
वारणा वारणा
वा.
वारणा ह्याच्या, तर व वटार वारणा नक्की भेट द्या, खरंच खूप छान आहे डिश.
वठार वारणा रोड, रुची संगम हॉटेलचं नाव.
हां, हे हॉटेलचं नाव आहे आणि हे बरेच व्हराय व्हरायटी भरपूर आहेत आणि कुठलंही ह्याच्यातलं ऑर्डर दिलं की तुम्ही बनवून देता.
हो.
असं नाही की बऱ्याच ठिकाणी कसं असतं आउटसाईडला गेलं की लावलेलं असं हा मेनू असतो आणि नंतर त्यात गेलं तर बरंच नसतं.
मेनू फक्त आजचा मेनू.
पण तुमच्याकडे कोणीही कधी आलं तरी जे सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, असं नाही की त्याला वाट बघावं लागते किंवा हा प प पदार्थ नाही असं.
केव्हा पण देणार. वास. होय. कारण कसं होतंय, एखाद्या वेळा तुम्ही अकरा साडेदहा नंतर आला की अवेलेबल होत नाही एक एकदा, त्यावेळेस फक्त आम्ही नाही म्हणतो की बाबा ही डिश मिळणार नाही ते, तेवढंच असं.
हां हां, तेवढंच, बाकी काय. हां, भाची बघते माझे तर चालेल, नक्की भेट द्या. मी खाली पत्ता आणि हे देते.
हे नाव नाव नावाचं
नाव घेतलं सुरुवातीला. मग आमच्या लवचं कोशिश किती मित्राचं हॉटेल आहे, ये इकडं. आणि हिला हिने सांगत होती पनीर काजू जेवायचं, तेव्हा सांगायचं ना त्या पनीर काजूच घ्यायचंय म्हणून. हा <laughs>
नाव
<laughs> सांग.
नाही नाही. आणि हे मेन आहे नान आणि रोटीची साईज खूप मोठी आहे.
नाही, जेवले की.
हो हो, नाही नाही, या इथं भरपूर अजून आमचं आत्ताच आम्ही चालू केलं, अजून छोटीच होती.
बाकी ठिकाणी ना हां हां, कारण रोटी मोठी आहे म्हणजे ए नॉर्मल जेवणाऱ्यांना एक नानमध्ये पोट भरून जातं, एक रोटीमध्ये एखाद्या.
एकच पोट भरतोय.
आणि भाजीची क्वांटिटी
कारण आमच्याकडे आम्ही कसं आहे, आमच्याकडे कस्टमर जर आलं तर ते खुश होऊन गेलं पाहिजे, हाच विचार आहे.
म्हणजे समाधानी पोट भरून गेलं पाहिजे, कारण साईज नॉर्मल नाही आहे.
समाधानी, हा हेच.
म्हणजे एकदम म्हणजे तुम्ही एका नानमध्ये नॉर्मली दोन किंवा असं रोटी जी असते आपण बाकी हॉटेलमध्ये पाहिलं ना, एका तुम्ही दिलेल्या रोटीत दोन रोटी होतात.
हो. हां.
म्हणजे साईज पण खूप मोठी आणि पोटभर असतं. आणि मला वाटतं आपण किती जण आहेत? दहा जण.
दाच
दहा जणांमध्ये तीन भाज्या घेतलेल्या आणि काय घेतलेलं, सोलकढी आणि
सोलकढी, पांढरा रस्सा.
मालवणी रस्सा, पांढरा रस्सा.
पांढरा हा मालवणी रस्सा. डिवाइड करून भरपूर झालं असं, क म्हणजे कमी पडलं असं नाही, उलटं जास्त झालं. जबरदस्ती खाऊ घातला अथर्व मामाला. आत्याला विचारलं नाहीस पण काय पाहिजे का म्हणून, मामाचीच व्यवस्था करत होता लवकर.
काय
भाऊजी घ्या, भाऊजी घ्या, बहिणीला सोडून द्यायचं आणि भाऊजीचीच व्यवस्था करायचं, हे का बरं?
हा बघ आ, बघतोय कसा आता.
हे भाऊजी जेवत नव्हतं, तू जेवत होती व्यवस्थित, म्हणून मी तुला विचारलं नाही.
ए हे बघ <laughs> किती चुकीचं सांगतोय.
होय, तू माझ्या समोर बसलेलीस म्हणून मी मी तुला विचारलं नाही. भाऊजी माझ्यापासून लांब होतं, त्याच्यासाठी त्यांना घ्या घ्या आग्रह करत होतो.
हे असं म्हणू नको, म जावायला मान देतोय.
हो.
बहीण काय आपली कधी पण येते असं नाही, मला आधी मान द्यायचा. नाही नाही, पण कालपासून खूप नाही खूप काळजी घेतो म्हणजे अक्काने कालपासून मिठी. चल पोरी आले ते जेवायला जायचं, आम्ही रात्री नाही म्हणत होतो.
हां.
मग दुपा नॉर्मली हॉटेलला रात्री जातात ना
रात्रीचं कसं आलं असता तर लायटिंग वगैरे व्यवस्थित.
ते सगळे, पण आज आम्ही दुपारी तीन वाजता जाणार आहे त्याच्या आग्रहासाठी मी म्हणले नाही तू तर खास जीव घालतो, तू सगळीकडचं जेवलेलं विसरशील एवढं टेस्ट आहे. चालेल चला, फोन करतो,
फोन करतो मी.
ओके.
ये आता. आता तुम्ही आल्याशिवाय मी येणार नाही असं दरवेळेस म्हणते आणि मीच येते.
काय काय?
या या त्र्यंबकेश्वरला.
<laughs> चला.
चल दीदी, चला.